नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. जनरली ज्या वेळेला आदल्या दिवशी क्लोजिंग खूप चांगलं झालेलं असतं, दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपनिंग होण्याची शक्यता असते आणि हे आपण आधीच बघितलेलं होतं. तर गॅप अप ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं आणि साधारणपणे आदल्या दिवशीचं आपल्याला क्लोजिंग ज्या एरियात झालंय त्याच्या ह्या इथे तरी येऊन यू टर्न घेणार किंवा ह्या दोन लेवलच्या मधोमध येऊन यू टर्न घेणार किंवा खालच्या बाजूच्या लेवलला येऊन तरी यू टर्न घेणार. तर इथे आपल्याला गॅप अप ओपनिंग नंतर ह्या तीन शक्यता असतात. तर एक वर जी लेवल असते क्लोजिंगची त्याच्या वरच्या भागातनं, सेंटर भागातनं आणि बॉटमच्या भागातनं आपल्याला रिव्हर्सल येऊ शकतं. आज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की जी वरच्या भागातली लेवल आहे ह्या आसपास आल्यानंतर रिव्हर्सल बघायला मिळालं. अतिशय हळूहळू हळूहळू मार्केट आपल्याला जे तिसरं टार्गेट दिलेलं होतं 51,075, बरोबर 51,075च्या आसपास आल्यानंतर मग थोडीशी प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण तिसरं टार्गेट दिलेलं होतं ते बरोबर तिसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर मग थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळालं आणि साधारण 51,000च्या आसपास म्हणजे 50,985च्या आसपास आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. आता काय होऊ शकतं तर आज गॅप अप ओपन होऊन आपल्याला हळूहळू वर जाताना दिसलं. 51,000 ही लेवल टच केली नव्हती मागच्या काही दिवसात, तर ती आज टच केलेली बघायला मिळाली. उद्या जर समजा फ्लॅट ओपन झालं, 51,000च्या आसपास ओपन झालं किंवा थोडंसं खाली थोडंसं वर आणि समजा वर जायला लागलं तर 51,075 ही लेवल ब्रेक होतीये का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. 51,075 ही लेवल ब्रेक झाली तर 51,175, 51,275 आणि 51,375 ह्या तीन लेवल आपल्याला टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. अर्थात हे झालं फ्लॅट ओपन झालं तर. फ्लॅट ओपन होऊन जर गॅप आपल्याला खाली जायला लागलं आणि 50,900 ही इम्पॉर्टंट लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक व्हायला लागली तर मात्र काय होऊ शकतं, खाली येत असताना आपल्याला 50,800, 50,700 आणि 50,600 या तीन लेवल खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर गॅप अप ओपन झालं तर आज जसं दाखवलं मगाशी तर त्या पद्धतीनं गॅप अप ओपनिंग नंतर काय होईल, आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं आणि ते सेलिंग जे येईल किंवा प्रॉफिट बुकिंग जे येईल ते त्यानंतर एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि हा बाउन्स जर टिकला तर मग वरच्या मोठ्या मुवमेंट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणाने जर 50,900ची लेवल ब्रेक केली आणि खाली टिकायला लागलं तर मात्र एकदा सेलिंग येण्याची शक्यता, कारण 51,000 हे आपल्याला जे काही राऊंड फिगरचं टार्गेट आहे ते आज अचीव्ह झालेलं आहे. त्यामुळे जर प्रॉफिट बुकिंग येणार असेल तर आपल्याला इथेच येऊ शकते. आणि इथे तुम्हाला एक एम पॅटर्न पण दिसतोय, या पद्धतीनं तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलं, पुन्हा एक तेजी झाली आणि पुन्हा आता सेलिंग कंटिन्यू होते. त्यामुळे 50,900ची लेवल जर तोडली तर आपल्याला एम पॅटर्न कंप्लीट होईल आणि मग एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूनं बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाणार आहे आणि पुढचा इंडेक्स जो आहे त्याचं नाव आहे निफ्टी 50. तर निफ्टी 50 या इंडेक्समध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आणि दोन्ही बाजूच्या टार्गेट लेवल्स या सर्व गोष्टी मी इथे दाखवलेल्या आहेत. तर आपण आता काय करूया, थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला हा चार्ट व्यवस्थित बघता येईल. तर इथे आज जर बघितलं तर निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी होती आणि मी मागचे काही दिवस सांगतोय की सध्या एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला काय बघायला मिळतं, मार्केटमध्ये एक साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. ऑप्शन सेलर सध्या अतिशय चांगल्या पद्धतीनं पैसे कमवतोय. अर्थात एखादी गोष्ट वारंवार व्हायला लागली की कधीतरी त्याचा ब्रेकआउट येतो आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. सध्या हळूहळू फार साईडवेज अशी मुवमेंट निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन्ही इंडेक्समध्ये दिसत असल्यामुळे येणाऱ्या काळात एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं होण्याची शक्यता जास्त आहे. खालच्या दिशेनं झालं तरी सुद्धा आपल्याला तयार राहावं लागू शकतं. तर ही गोष्ट झाली आपल्याला कशा प्रकारे निफ्टीमध्ये कोणत्या इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसत आहेत. 24,850 ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मग काय होऊ शकतं, 24,900, 24,950 आणि 25,000 या तीन लेवल आपल्याला टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. जर समजा खालच्या दिशेनं गेलं आणि 24,775 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर 24,725, 24,675, 24,625 या तीन लेवल खालच्या बाजूने आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीमधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि या निफ्टीच्या विश्लेषणानंतर उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर हा चार्ट मी तुम्हाला फक्त स्क्रीनवर लावून दाखवतोय. तुम्हाला जर ह्यानुसार विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, हा जो चार्ट आहे याचा स्क्रीनशॉट काढून घेऊन ह्या पद्धतीनं तुमच्या स्क्रीनवर सुद्धा असा चार्ट तयार करू शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया. इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन केलाय, ज्याच्यामध्ये मी इम्पॉर्टंट लेवल आणि खालच्या आणि वरच्या टार्गेट लेवल सुद्धा दाखवलेले आहेत. तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार आपल्याला काय करता येईल, मी थोडंसं झूम करून घेतोय.
ओके, तर इथे तुम्ही काय करू शकता, याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल आपल्याला ॲडजस्ट करायचे आहेत आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक शोधून काढलेले आहेत ते आता आपल्याला एक एक करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपला जो स्टॉक आहे तो आहे IT इंडस्ट्रीमधला जायंट स्टॉक विप्रो. विप्रोमध्ये काय झालंय बघा, विप्रोमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल फार पूर्वीपासून ही एक रेझिस्टन्स लेवल तयार झालेली आहे. ही 529 530 रुपयाच्या आसपास आहे. तुम्ही बघू शकता की ह्या रेझिस्टन्स लेवल जवळ आल्यानंतर इथे पण सेलिंग आलं होतं, त्यानंतर इथे पण सेलिंग आलं होतं आणि आता पुन्हा एकदा इथे सेलिंग येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जर समजा हा लो म्हणजे 519 रुपयाच्या आसपास असणारा हा लो खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूला येऊ शकते आणि खाली येत असताना 500 रुपये ही राऊंड फिगर असेल किंवा 483 484 रुपये अशा प्रकारे लेवल्स आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता इथे पूर्वी सुद्धा रेझिस्टन्स घेतला आणि आता सुद्धा रेझिस्टन्स घेण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा लो ब्रेक झाला तर खालच्या बाजूने ह्या लेवल्स बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे विप्रो. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे NTPC. NTPC या स्टॉकमध्ये जर आपण बघितलं तर NTPC मध्ये आपल्याला आता एम पॅटर्न तयार होतोय की काय असं चित्र आपल्याला दिसायला लागलंय. जसं मी तुम्हाला विप्रोमध्ये सांगायचं राहिलं की विप्रोमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या पॅटर्न बरोबरच आपल्याला इथे एक बेरिश एनगल्फिंग पॅटर्न सुद्धा तयार झालेला दिसतोय, जो आपल्याला नुसताच विप्रोमध्ये नाही तर NTPC या स्टॉकमध्ये सुद्धा दिसतोय. NTPC या स्टॉकमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आदल्या दिवशीचा जो हाय आणि लो होता तो आजच्या कॅन्डलनं पूर्णपणे कव्हर केलेला आहे आणि ही बेरिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. समजा आजचा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आजचा लोच्या खाली म्हणजे साधारणपणे 400 रुपयाच्या खाली जर आलं तर 393 390 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली जाऊ शकतो. अर्थात तसं झालं तर मग काय होईल, आपल्याला एम पॅटर्न तयार होईल आणि ह्या एम पॅटर्नमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट त्याचा ब्रेकआउट नंतर बघायला मिळू शकते. सायमल्टेनियसली त्याच वेळेला इथे आपण जर बघितलं तर इथे एक ट्रेंड लाईन देखील आहे, त्याचं ब्रेकआउट सुद्धा आपल्याला कन्सिडर करता येऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे NTPC. आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन आपल्याला JSW energy हा स्टॉकचा चार्ट ओपन करायचा आहे. JSW energy या स्टॉकमध्ये जर आपण काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे जवळजवळ आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आहे. एक्झॅक्ट नाही आहे पण जवळ बनला आहे. त्यामुळे ह्या 2 दिवसाचा जो लो आहे 700 रुपयाच्या थोडासा वर, तो जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर एक सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला दिसू शकतं. मात्र ह्या दोन्ही कॅन्डलचा मिळून जो हाय असेल तो वरच्या दिशेनं ब्रेक झाला, 720 रुपयाच्या आसपास असणारा तो हाय आहे तो वरच्या दिशेनं ब्रेक झाला तर वरच्या दिशेनंही मोठी टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे JSW energy limited. त्यानंतर आपण आता पुढे जाणार आहे आणि शेवटचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्या स्टॉकचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर इथे आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर ह्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स लेवल होती आणि त्या रेझिस्टन्स लेवल जवळच आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. ही शूटिंग स्टार कॅन्डल जी आहे ही बिअरिश असते. जर समजा ह्या काही कारणाने ह्या कॅन्डलचा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला, म्हणजे उद्या वगैरे ब्रेक झाला, तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि हा स्टॉक आपल्याला हळूहळू खाली येत असताना 440 रुपयापर्यंत खाली आलेला देखील बघायला मिळू शकतो. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.